मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
जाईच्या मारुती मंदिरातील शिवलिंग प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न. हबप इंदुरीकर महाराजांचे कीर्तन. राधाकृष्णनगर येथील जाईचा मारुती मंदिरामध्ये संस्थापक अध्यक्ष पोपटराव जेजूरकर यांच्या पुढाकाराने तीन दिवसीय शिवलिंग प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमानिमित्ताने हबप इंदुरीकर महाराज यांचे जाहीर कीर्तन संपन्न झाले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून म्हाडाचे अध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर अध्यक्ष रंजन ठाकरे यांच्यासह सातपूर परिसरातील सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. अतिशय उत्साहात तीन दिवसीय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जाईचा मारुती मंडळाचे संस्थापक अध्यक्ष पोपटराव जेजूरकर, सुरेश भाबड, दिलीप निमसे, बन्सीलाल बाविस्कर, गोरख मंडळ, सुरेश पाटील, ज्ञानेश्वर कचवे, संजय लोंढे, संजय निकम, नाना निकम, रुपेश साताळकर, मच्छिंद्र माळी, गरुड सर, गोकुळ कटारे, शिवनाथ साळवे, बागुल सर, प्रकाश आहिरे, पांडुरंग बाविस्कर, अशोक नलगे, पंढरीनाथ धेरे, भागवत देवरे, संदीप भांबरे, पुंडलिक आहेर, सुपडू महाजन, समाधान भांबरे, संजय पगार, विजय देशमुख, भूषण माळी, भूषण बेलदार, मनोहर पाटील, गोविंद माळी, गुलाब माळी, गोकुळ महाले, रवींद्र महाजन, ज्ञानेश्वर महाजन, शशी सोनवणे, दयाराम माळी, दीपक गांगुर्डे, भारत जाधव, चंद्रकांत जाधव, नवनाथ मंडलिक, हिरामन रोकडे, अनिल माळी, सचिन आहेर यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले.
रामकृष्ण हरी. जायचा मारुती मित्र मंडळातर्फे हा जो हरिनाम सप्ताह ठेवला होता, ज्ञानेश्वरी पारायण व शिवलिंग प्राणप्रतिष्ठा, हा सर्व कार्यक्रम आपला जवळजवळ बारा दिवसाचा होता. त्याच्यामध्ये सात दिवस आपण पारायणाचा पारायण ठेवलं होतं आणि सातव्या दिवशी आपण त्याचा सप्ताह केला होता आणि तो महाप्रसाद व काल्याचं कीर्तन केलं होतं. तर त्याच्यानंतर चार दिवसाचा आपण शिवलिंग प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम ठेवला होता. त्याच्यासाठी आज शेवटचा दिवस होता. तर शेवटच्या दिवशी हबप इंदुरीकर महाराज यांचं कीर्तन ठेवलेलं होतं आणि या कीर्तनाला उदंड अशी प्रतिसाद मिळाला. त्याबद्दल मी सर्व जनतेचे आभारी मान आभार मानतो जायचा मारुती ग्रुपकडून व आलेल्या सर्व श्रोत्यांचे धन्यवाद.
रामकृष्ण हरी. जाईचा मारुती मित्र मंडळातर्फे सात दिवसाचा नारा ज्ञानेश्वरी पारायण सप्ताह होता. त्याच्यानंतर तीन दिवसाची शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा झाली. आज शेवटचं इंदोरकर महाराजांचं कीर्तन झालं. त्याबद्दल सर्वांनी उपस्थित लाखवले सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.
नमस्कार. जाईचा मारुती ग्रुपतर्फे जाईचा मारुती मंदिर व आपले महारू बाबा यांच्या आठवणीत हा सप्ताह सात दिवसाचा सप्ताह आयोजित केलेला होता. सात सात दिवसाच्या सप्त्यात महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकारांची या श्रमिक नगर परिसरात भेट झाली आणि या सर्व भक्तमंडळींना त्यांचं कीर्तन ऐकण्याचा योग आला. त्याच्यानंतर श्रावण मासानिमित्त शिवलिंग प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम हा एकदम अत्यंत भावनिक होता आणि श्रद्धेने होता. बऱ्याच दिवसापासून जेजुरकर साहेबांना एक परिसरातील लोकांची विनंती होती की इथं शिवलिंग झाली पाहिजे, महादेवाचं मंदिर झालं पाहिजे. त्या अनुषंगाने जेजुरकर साहेबांनी त्या सर्वांच्या मार्गदर्शनाने शिवलिंगचे प्राणप्रतिष्ठेचं योग योगदान देऊन भरीव योगदान देऊन काम चालू केलं. त्या कामात आमचे बाबड काका, निमसे काका असतील, गरुड साहेब असतील, कछवे साहेब असतील, क्रांतीजी पालवे असतील, पाटील सर असतील, आमचे बरेच म्हणजे माझे बरे ओळखीचे नाही विलास पाटील सर असतील, लोंढे साहेब आहे आमचे, यांनी सर्वांनी हे दोन तारखेपासून तर आजच्या बारा तारखेच्या इंदुरीकर महाराजांच्या कीर्तनापर्यंत जे बहुमूल्य असं योगदान दिलं त्याबद्दल आमच्या मित्रपरिवाराकडनं, आमच्या समितीचे कानबाई माता समितीचे सर्व ज्येष्ठ पदाधिकारी आहेत, इथं शिवजयंती जन्मोत्सव समितीचे पदाधिकारी होते, आमचे ज्योती जन्मोत्सव समितीचे पदाधिकारी, सर्वांनी ह्या दहा दिवसात पोपटराव जेजुरकर नाना यांना आणि त्यांच्या मंडळाला येऊन प्रत्येकाने भेट दिली.
लोंढे साहेब.
रेणुका माता मंदिर ट्रस्टनी पण या इथं बहुमूल्य योगदान दिल्याबद्दल मी वैयक्तिक जेजुरकर साहेबांकडनं सर्व मंडळाचे आभार मानतो आणि जेजुरकर साहेबांकडनं ही गवाही देतो की पुढच्या वर्षी शिवलांग शिवलिंगच्या प्रति प्राणप्रतिष्ठेच्या वर्धमान दिनानिमित्ताने असेच वेगवेगळे कीर्तनकार तुम्हाला ऐकायला भेटतील. कारण की मी सोळा वर्षापासून सप्ताह करतोय, एवढे ख्यातनाम कीर्तनकार बऱ्याच ठिकाणी येत नाही, बऱ्याच ठिकाणी येत नाही. बरे एक हलका असतं, एक भारी असतं, एक हलका असतं, एक भारी असतं, पण हे सर्वच कीर्तनकार एकदम प्रत्येक क्षेत्रातले मान्यवर कीर्तनकार होते आणि खूप छान कार्यक्रम झाला. मी जाईचा मारुती मंदिराचा सदस्य असल्या नात्याने सर्वांचे आभार मानतो. तसेच आमचे सार्थक न्यूजचे योगेश भाऊ यांनी तो कार्यक्रम सर्वच लाईव्ह दाखवला, प्रत्येक आमची बातमी दिली, त्याबद्दल सर्व न्यूज चॅनलवाल्यांचे, पत्रकारांचे सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपस्थित सर्व जाईचा मारुती मंडळाचे पदाधिकारी, उपस्थित सर्व बांधव, माता भगिनी, जाईच्या मारुती मंडळाचे अध्यक्ष श्री पोपटराव जेजूरकर यस यांनी सर्वांच्या सहकार्यातून सर्वांच्या सहकार्यातून तन मन धनाने आणि गेल्या बारा दिवसापासून हा भक्तीचा आनंद आणि भक्ती मार्गातून सगळ्यांना जो शब्दरूपी अमृताचा अनेक महाराष्ट्रातील थोर कीर्तनकार आणून जो भक्तीचा आनंद दिला त्याबद्दल या मंडळाचे मनपूर्वक आभार मानतो. सगळ्या परिसरातील जनतेने जनतेसाठी मंदिर खुलं झालं आहे. सगळ्यांनी त्या मंदिराच्या दर्शनाचा लाभ घ्यावा आणि आपल्या परिवारात, कुटुंबात संस्कारांचं दर्शन घेऊन हे संस्कारांचं रोपटं हळूहळू पुढे न्यावं ही सर्वांना विनंती. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.